आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या गणेशोत्सव जरी पारंपरिक असला तरी सालाबाद प्रमाणे त्याचं स्वरूप बदलत चाललंय आता ढोल ताशांचा आवाज असतो त्याच्यासोबत डी जे असतो आणि या आवाजामुळे अगदी सगळ्यांनाच नाही पण काहींना मात्र त्रास होऊ शकतो आणि असा त्रास झाला तर काय करायचं यासाठी आय एम ए पुणेकडनं इंडियन मेडिकल असोसिएशन पुणे ब्रँचकडनं एक चांगला उपक्रम राबवण्यात आलेला आहे ते म्हणजे काही लोकांना सी पी आरचं ट्रेनिंग देण्यात आलं आहे नेमकं काय केलेलं आहे आणि आज दिवसभरामध्ये कोणाला त्रास झालाय का सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे माझ्यासोबत आय एम ए पुणेचे अध्यक्ष आहेत डॉक्टर सुनील इंगळे सर काय नेमकं तुम्ही केलेलं आहे कशा पद्धतीचं ट्रेनिंग दिले हे बघा पुणे शहरामधला गणेश उत्सव हा सगळ्यात मोठा उत्सव असतो आणि या उत्सवासाठी जगभरातून लोक भाविक येत असतात आणि या भाविकांची गर या गर्दीमध्ये जर एखाद्या भाविकाला जर सडन कार्डॅक अरेस्ट वगैरे हो असे काही प्रॉब्लेम झाले तर ते ताबडतोब तिथल्या तिथे इमर्जन्सी लेवलमध्ये हँडल झाले पाहिजेत यासाठी आम्ही आधार फाउंडेशनसोबत कोलॅबोरेशन करून आधार फाउंडेशनच्या सर्व व्हॉलेंटियर्सला शिवाय ढोल तास का ढोल तास पदकाचे जे वॉलंटियर्स आहेत त्यांना आम्ही सी पी आर ट्रेनिंग दिलं आहे आणि हे ट्रेनिंग दोन रविवारी आम्ही दिलं आहे ऑलमोस्ट सत्तर मेडिकल स्टुडंट्स आणि तीनशे ते साडेतीनशे ढोलताशा वादक यांना हे आम्ही ट्रेनिंग दिलेलं आहे तर अशा ठिकाणी कुठंही या गर्दीमध्ये जर असे प्रसंग ओढवले तर ते ताबडतोब त्यांच्या मदतीस येऊ शकतात आणि अँब्युलन्स पोहोचेपर्यंत या गर्दीमध्ये अँब्युलन्सलासुद्धा यायला वेळ लागतो तर अँब्युलन्स पोहोचेपर्यंत एक प्राथमिक उपचार तिथं त्यांच्यावर केला जातो जाऊ शकतो आणि त्यामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो म्हणून हे इनिशिएटिव्ह आधार आणि इंडियन मेडिकल असोसिएशन पुणेनी या वर्षीच्या गणेशोत्सवात पहिल्यांदाच घेतलेला आहे किती दिवस आधीपासून तुमची तयारी सुरू होती आणि कशा पद्धतीने अप्रोच झाला संजीवनी नावाचा आपला इनिशिएटिव्ह आहे सुरुवात मागच्या वर्षी जेव्हा असा प्रसंग घडला होता काळड्या कार्यस्थेकला आला होता आणि मी ताशा वाजवत असताना त्याला सी पी आर दिला ह्याच्यानंतर आपण आय एम एला अप्रोच झालो आपण दोन रविवारी ट्रेनिंग घेतलं पंच्याहत्तर मेडिकल स्टुडंट्स आणि डॉक्टर यांनी ॲडव्हान्स ट्रेनिंग घेतलेलं आहे आज वेगळ्या वेगळ्या चौकात ते उभे आहेत त्याचबरोबर चारशे प्लस वादकांनी सी पी आरचं ट्रेनिंग घेतलेलं आहे आत्ता सहा ठिकाणी लक्ष्मी रोड कुंठेकर रोड आणि केळकर रोड आणि टिळक रोड अशा याच्यात आपले बूथ केलेले आहेत आत्तापर्यंत आत्ता वाजलेच चार आत्तापर्यंत आपण सात कॅज्युलिटीज ज्या आहेत त्या हँडल है, केलेल्या आहेत सिनकोप असतील फिट असतील असं आपण आत्ता हँडल केलेलं आहे आणि गणरायाला हीच इच्छा आहे आमची की निर्विघ्नपणे पुढचं विसर्जन मिरवणूक पार पाडावी असा जर कोणाला त्रास झाला तर आता समजा मी ट्रेनिंग नाही घेतले पण पटकन काय करावं सगळ्यात महत्वाचं आम्ही म्हणतो ए बी सी एअरवे ब्रीदिंग सर्क्युलेशन या तीन गोष्टी सिक्युअर करायच्या हवेचा हवेचाच सगळ्यात महत्वाचं पाणी द्यायचं नाही अजिबात त्याची जी पोझिशन आहे ती पोझिशन व्यवस्थित हेड खाली करून असं मान की देने जी, जी नलिका आहे ती क्लिअर होईल असं करून नंतर तो मारण्याकर असेल तर सीपीआर द्यायचा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका